रात्रभर झोपली का नाही झोपली तू?
काहून असे काहून बोलून राहिले?
तू बहीण येणार आहे ना आज, खुशच तशी आहे तू कालपासून.
मला तर सकाळी सकाळी आठवणही नव्हती एवढी. आता तुम्ही शेगावले चालले म्हणून मी उठली, डब्बा गेला. मायापेक्षा तर तुम्हालाच जास्त आठवण येऊन राहिली.
मी काय म्हणत होतो का, थोडंसं आम्ही उशिराच निघतो. ती बहीण येईन ना, तिले बस स्टॉपहून कोण आणन?
येते ते, लहान आहे का? दिन्याने मी तिथंपर्यंत चाललं जाईल, नाही ते ॲटो आहे ना, ॲटोने येऊन जाईन.
डब्बा कायले केला? आता थोडासा नाश्ता करून घेतला असता आणि तिकडे जाऊन तिथंच जेवण केलं असतं.
केला तर केला, काही नाही होत, असो जवळ घेऊन जा.
चाल ना लवकर लवकर.
चालून तर राहिले रे, तू धावत पळून राहिला, मग आपण धावून होते काय एवढं?
कुठं चालली शांती एवढं धावत?
पाटलीन काकू काहून बसले इथं?
आता काही खरं नाही आहे आईचं, आता तर बोलायला बसली का थांबतच नाही. कुठं चालली हो शांता? दम टाकून कुठं चालली होती?
माझी बहीण येऊन राहिली, तर काल सकाळीच तिचा फोन आलता, तर ते म्हणे येतो म्हणे मी ॲटोनं. पण ह्या दिन्याचे आले एकदमच खुश झाला, चाल बस स्टॉपवर, चाल बस स्टॉपवर म्हणून चालली. तो चालला पुढं, मी चालली मागून, म्हणून दम भरून येऊन गेला. तुम्ही कोण बसले इथं पण?
हे लोक गेले शेगावले, म्हटलं चाल थोडंसं फिरून येतो. थोडंसं फिरलं म्हणजे पाय मोकळे राहते. पाय दुखले तर बसली इथं. असा कसा प्लॅन बनवला आहे ना एका दिवसात शेगावचा?
तुम्हाला नाही माहीत का तो व्हिडिओचा ते याच्यानं हे राहते ते टेन्शनमध्ये. मग मीच का नाही पंजाब भाऊला फोन केला, म्हणलं यायले घराच्या बाहेर थोडंसं काढा लागन. तर म्हणलं तुम्ही कुठच्याही जायचा प्लॅन घेऊन बनवा, नवीन वर्षही चालू झालं, चालले जा मला शेगावले. तसा प्लॅन केला तर तो मग म्हणून ते लोक गेले.
हां, याच्यासोबत काही मा बोलणं झालं नाही तसं. काल आले तर म्हणे मी शेगावला चाललो म्हणे. एकटेच जाता का म्हणलं, तर नाही म्हणे, दोन तीन जण आहे म्हणे, आम्ही चाललो म्हणे. तुझी बहीण अचानक कशी काय येऊन राहिली?
तिचं काय आहे, घडीक इथं घडीक तिथं, आलं असं मनात तर चालली.
जमलंच नाही लग्न अजून आहे ना?
लग्नाचं काही नाही आहे, तिलाच पसंत येत नाही ना. आता राहत नाही का लठ्ठ, पण तिले कोणता पाहिजे काय पाहिजे पसंतच येत नाही ना. आता ऐकून वय बी खूप होऊन राहिलं ना.
तुझे आई बाप आहे ना, आई बाप आहे तोपर्यंत ठीक आहे, मग भाऊ बहिणीच्या हातावर काय सपान नाही.
नाही, माझी वहिनी भाऊ बी चांगले आहे, पण आता पाहा लागेल बापा एखादा. ऐकलं तर ठीक आहे, ऐकतच नाही ना.
तुझ्या विरुद्धच आहे तुझी बहीण.
हो, विरुद्धच आहे, तिचा विचार माझ्या विरुद्ध आहे, फक्त साईज माझ्यासारखा आहे.
मला वाटते का मावशी येऊन वापस जाईल, पण हे काही माई माई गोष्टी करता करता इथून हटत नाही. जाऊ का मी एकटाच? राहू दे इथंच अशी उभी, मी चाललो.
डब्बा दिला का मग तुम्ही?
नाही, डब्बा नाही नेत म्हणे. देतो म्हटलं करून. चंदाई सकाळ सकाळी काही येत नाही, दुपारून येते 10-11 वाजता. आता मी जाईन ना चंदाई, तर एकटी पण मागून काय करणं होते, मी करतच नाही ना स्वयंपाक पाणी.
दिला मी चांगला, दोघा तिघाले पुरते असा दिला आहे. नाही राहील ते तर म्हणे नेत नाही, म्हणलं घेऊन जा असं सोबत. तुमचं पोरगं सून येणार होते म्हणे ना?
काय सांगू तुले, फोनच तर नाही आला 8-10 दिवसापासून. काय आताचे पोरं नसू ना.
बरं झालं मला एक आठवण येऊन गेली, तुम्ही दिसल्या. हे पद्मा नाही का जास्तच लबर लबर करून राहिली आजकाल. त्या आईच्या मासोबत ते परवाच्या दिवशी छाया होती कामाले, फुलं तोडाले, तिले गेली समजा दुकानात काम आहे म्हणे ते, तर तिले म्हणे म्हणे का शांताबाई त्या अमन साक्षीबरोबर जास्तच इतरते, त्याच्यासोबत ओळख न पाळख, त्याले असं नेऊन देते आणि असं करते, इकडची तिकडे आणि तिकडची इकडे, जास्तच लभर लभर सुरू आहे तिची.
जाऊ दे ना, आपल्याला काय करावं लागते, तिची सवय तिच्याजवळ बोलाशीन बोला लागते. आता काय करतो राहाय गावात तर.
नाही पाटलीनबाई, एखाद्या वेळेस तिची चांगली ठणक मुरवतो मी. आता शांत आहे मी. अरे बाप्पा, बोलता बोलता किती टाईम झाला, मला बस स्टॉपवर जायचं आहे ना. दिन्या कुठं गेला? मग दिन्या तर इथंच उभा होता, कुठं गेला बाई?
शांता तू बोलायला लागली म्हणजे काही थांबत नाही. तो गेला असं. आता कुठं बस स्टॉपवर जाता का घरी जाता?
जाऊ दे, मी घरीच जातो आता, लय वेळ होऊन गेला इथंच उभं राहता राहता. चला सोबतच जाऊ.
चालले काले.
मला तर म्हणत होते की बस स्टॉपवर घ्यायला येईल, घरी तर कोणीच नाही, अंदर तर लॉक आहे. बघते मी फोन करून, पूर्ण रिंग चालली, फोन तर मला वाटते घरातच आहे, इथेच ऐकून राहिला.
मावशी आली का तू?
इनू कसं काय, तू कुठून आला?
आम्ही तुला बस स्टॉपवर घ्यायला जाणार होतो ना, पण रस्त्यातच उभी राहिली आई. आता कोण राहिली तर गोष्टी पाटली आजीसोबत.
माझी बहीण दुरुस्त नाही होणार बिलकुल, गोष्ट मी ते गोष्टी मी आहे. बरोबर आहे, भाऊजी बोलते ना ते भाऊजीचं बरोबरच आहे.
तू एकटी आली का मावशी?
एकटीच आली, पण बस स्टॉपवरून ॲटोनं आली.
सामान कुठं ठेवलं?
दरवाजाजवळ आहे, दरवाजाला मला लॉक दिसलं, मी तिथंच ठेवून दिलं आहे. म्हटलं राव इथे सांगण्यात उभा आता.
आईली आणू का मी बोलावून?
राहू दे, तू कशाला जाते आता, येईनच ते ती.
आपण ना आता मस्त मजाकच करू. तू लपून राहजो, मी म्हणेन मी घरी आलो, मावशी नाही आली का, मग पाहजो ती कशी करते तर.
तू सांगितलं नाही का तिला तू इकडे आला तर?
आवाज तर गेला पाहिजे ना गोष्टीत, एवढी गुंग राहते माझी आई. तर होती पाटलीन का आजीसोबत गोष्टी करत, मी येऊन गेलो.
घरी मावशी.
या ताई.
शांताबाई कुठे गेली?
काकू, तुम्हाला माहित नाही का माई आई कशी आहे? आता आम्ही दोघं जण गेलो मावशीला आणाले. पाटलीन आजी दिसली रस्त्यात, मग येई लागली गोष्टी करायला उभीच उभी. मग मी पाहिली वाट, मी म्हटलं बस स्टॉपवर जाऊ का घरी जाऊ, मावशी घरी आली असन तर, म्हणून मी घरी आलो. तर मी घरी यायच्या अगोदरच मावशी घरी येऊन तयार.
शांताबाईले लोक असेच गोष्टी मी नाही म्हणत. वा रे शांताबाई.
मावशीने ना मी एक प्लॅन केला आता, मावशी लपून थांबन आणि आईला येऊ देतो, मग ती विचारन, मग आपण मजा घेऊ. काकू, मावशी लप जा, सामान ठेवला आणि लपून बरोबर.
हो, सामान ठेवून दे थोडंसं माझं तिकडे बाजूले मागं, आणि मी आता लपतो. कायले मजाक करतो रे?
थांबा ना काकू, आता मस्त मजाच येते.
दिन्या, दिन्या, तू घरी आला का रे?
काकू, आली आई.
तू केव्हा आला रे घरी? मी तुला तिथंच पाहून राहिली होती. सुनीता, तू केव्हा आली?
तू त्या आजीसोबत गोष्टी करत बसली होती, मला जरा बर, मी येऊन गेलो घरी. मग मावशी कुठे आहे? मावशी नाही आणली तुला सोबत?
मी तिथे विचारत करत राहिली का मावशी तर घरी गेली असन, तू बी दिसला नाही. मग मी घरी येऊन गेली. आली नाही अजून मावशी?
ते का माहित, मी घरी येऊन पाहतो तर कोणीच तर नाही अजून.
बस तर आली असन रे बरोबर राईट टाईम. आता 1-1.5 तास झाला बस येऊन, आली काऊन नाही अजून? शांताबाई, तुम्ही पहिले डायरेक्ट बस स्टॉपवर नाही जायला पाहिजे होतं, गोष्टी करत काय उभ्या राहिल्या? ह्या रस्त्यात पाटलीन काकू दिसली तर म्हणलं थोडंसं दोन शब्द बोलतो, पण गोष्टी करता करता कसा टाईम झाला समजलाच नाही. आता कसं रे दिने, चालतं का डबल बस स्टॉपवर?
जाऊ दे, तू म्हणे नाही ऑटोने येईन तर येईन आता ऑटोने.
फोन आण बरं अंदरून, फोन करून पाहू.
केलता मी फोन, फोन बी नाही उचलत.
आता का सुनीता माझ्यासोबत आपण जाऊन पाहू बस स्टॉपवर. आपण बस स्टॉपच्या रस्त्याने जाऊन त्या घरी आल्या म्हणजे कसं होईल मग, येणं न जाणंच होईल. थकून गेली बापा मी याच्यासोबत, घाईघाईनं गेली ना घाईघाईनं आली थोडीशी. आता पिता का थोडासा चहा करून आणू का? वाट पाहू आपण 5-10 मिनटं, नाही तर आणखीन मग फोन करून पाहू. भू बापरे, किती प्लॅन केला तू ना, कुठे येऊन लपून बसली होती तू. आली का मजा? मजा का का खुश झाली मी आता तुले पाहून. तुनं तर एकदमच कमालच केली, धक्काच दिला. ह्या प्लॅनमध्ये सुनीता तूही होती वाटते. मजाक काय तुम्हालाच करता येते का, आम्हालाही करता येते. मी एकटीच नव्हती, माझ्यासोबत दिन्या बी होता. दिन्याने मी एकटंच होतो तर हे मावशी पहिलेच आली होती. मग दिन्या म्हणते चाल एक प्लॅनच करू, आई आल्यावर तिला सरप्राईज देऊ. मी म्हणतो मीच हुशार आहे, माझ्यापेक्षा तर तुम्ही सगळे हुशार आहे.
माय डिअर बहीण ना, जिजाजी कुठे गेले? जिजाजी गेले शेगावले, जातच नाही म्हणे, तू येतो म्हटलं तर. मग म्हटलं मी जा. मग आपणच आहे का घरी आता? हो, आपणच आहे.
मावशी, आता आपण मस्त मजा करू.
दिन्या, तुनं तर मस्त दोघायले व्हायरल केलं रे. पूर्ण सगळं नातेवाईकांना सगळ्यांना मस्त गावागावात पूर्ण फेमसच झाले तुझे आई बाबा.
जाऊ दे मावशी, तो विषय न काढू, आणखी काही येई भडकन.
बसा दोघी बहिणी गोष्टी करा, मी चांगला चहा करून आणतो. सुनीता ताई, तुम्हीच बसा, मीच करतो. मी काही थकली नाही, मी स्ट्रॉंग आहे. मित्रांनो, आमचा पुढचा एपिसोड नक्की पहा. आता माझी बहीणच आली आहे. आमची मस्ती फन आणि प्लीज सबस्क्राईब करा. आणि काही वाटत असल्यास, आमच्यातून चुकी होत असल्यास कमेंट करा.